कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
तब्बल एकोणपन्नास वर्षानंतर दापोली विधानसभा मतदारसंघाला राज्यमंत्रीपद मिळाल्यानं आपण समाधानी असल्याचं प्रतिपादन नवनिर्वाचित गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी केले आहे.
सर्वांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे मनापासून आभार मानतो की एका अडतीस वर्षाच्या मुलावरती त्यांनी इतकी मोठी जबाबदारी टाकलेली आहे आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने मी शिंदे साहेबांना शब्द दिला आहे की साहेब, माझा मतदारसंघ सांभाळण्यासाठी आमचे शिवसैनिक, आमचे महायुतीचे कार्यकर्ते सक्षम आहेत. महाराष्ट्र माझ्या हातात द्या, मी माझी कर्तृत्व, माझं कर्तृत्व मी सिद्ध करून दाखवेन. आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना प्रतीक्षा होती की आपल्या दापोली मतदारसंघाला मला वाटतं एकोणपन्नास वर्षानंतर मेलोसेजी महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री म्हणून त्यांनी ह्या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि एकोणपन्नास वर्षाच्या नंतर पुन्हा दापोली मतदारसंघाला ही संधी मिळेल ही आशा बाळगून आपण सर्व होतो आणि आज ती संधी, तो दिवस आज आपल्या सर्वांना पाहायला मिळतोय. तेवीस नोव्हेंबरला निकाल लागला, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने दापोली मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून आलो, परंतु आज आपल्या दापोलीला मिळालेला हा मान, आज आपला दापोली मतदारसंघ पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचलेला आहे. याचं एकमेव कारण म्हणजे आपले सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि भाजपचे मुख्य नेते आणि किंबहुना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मला त्यांचं देखील नाव घ्यायला हवं. त्यांनी देखील सहकार्य केलं, त्यांनी देखील हा निर्णय दिला. त्यामुळे दोघांचे मी आज मनापासून इथे या व्यासपीठाच्या निमित्ताने त्या दोघांचेही मनापासून मी आज इथे आभार मानतो. आणि बांधवांनो, आज ही जबाबदारी काही लहान जबाबदारी नाहीये. आपल्या सर्वांना माहिती आहे, गृह खातं ही काही लहान खातं नाही. ग्राम विकास खातं आपल्या ग्रामीण भागामधल्या समस्यांशी संबंधित खातं आहे. महसूल खातं हे आपल्या ग्राम ग्रामीणमधल्या सर्व नागरिकांच्या संबंधितचं हे खातं आहे. त्यानंतर आपलं औषध प्रशासन असेल ते देखील आपल्या नागरिकांच्या अगदी औषध प्रशासनासाठी देखील अतिशय महत्त्वाचं खातं आहे. अन्न नागरी पुरवठा, एखाद्या गावात गेलो की आमचं राशन चालू नाही असा आम्हाला प्रश्न आमच्या महिला विचारायच्या. आता ते खातं आता माझ्याकडे आलं म्हणून आता सगळ्या गोष्टी काही मी उघडपणे सांगू शकत नाही, परंतु आता चिंतेचं कारण नाही. न्या महाराष्ट्राला न्याय देत असताना प्रत्येक गोष्टीच्या त्या न्यायाची सुरुवात ही दापोली मतदारसंघापासूनच होईल. माझ्या प्रत्येक नागरिकाला न्याय द्यायचं काम हा योगेश कदम करेल, हा शब्द आपल्याला सर्वांना आज देतोय. विशेषतः ग्राम विकास खातं ही चांगली जबाबदारी आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, महिला इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. उमेद अभियान हे ग्राम विकास विभागाच्या अंतर्गत येतं. त्यामुळे आता उमेदची भरारी महाराष्ट्रामध्ये योगेश कदम सांभाळत असताना माझ्या दापोली मतदारसंघामधल्या महिलांना न्याय देईल हा शब्द आपल्या सर्वांना आज मी इथे देतोय. अनेक गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो, अनेक जबाबदारी आता माझ्या खांद्यावरती आलेल्या आहेत, परंतु ह्याचा अर्थ असं होणार नाही. कधी कधी विरोधकांना असं वाटतं आता ह्या मतदारसंघात मधला आमदार आता मंत्री झालाय, आता हा मतदारसंघामध्ये काय जास्त येऊ शकणार नाही, आता हा महाराष्ट्रात फिरणार म्हणजे आम्हाला रान मोकळं होणार. तर असं अजिबात होणार नाही. हार हिंडते आकाशी तिचे चित्त पिला तिचे लक्ष पिलाबाशी. माझं लक्ष माझ्या दापोली मतदारसंघामधल्या प्रत्येक नागरिकावरती असणार आहे, माझ्या प्रत्येक मतदाराकडे लक्ष असणार आहे, माझ्या प्रत्येक वाडी गावाकडे योगेश कदमचं लक्ष असेल. तुम्हाला योगेश कदम आयुष्यामध्ये कधी विसरणार नाही ही ग्वाही द्यायला असं मी तुमच्यासमोर आज मी इथे उभा आहे. अरे आज तुम्ही सगळे आहात म्हणून योगेश कदमने हा फेटा घातलाय. तुम्ही सगळे पाठीशी नसताल तर योगेश कदमला हे पद मिळालं नसतं, हे मी आयुष्यात कधीही विसरणार नाही. तुम्ही माझे सहकारी आहात, तुम्ही माझी ताकद आहात आणि म्हणून तुम्हाला मी आयुष्यात कधी विसरणार नाही. किंबहुना जे करेन ते तुमच्यासाठी करेन हा शब्द देखील आज सर्वांना आपल्या सर्वांना इथे मी आज देऊन जातो. जे काही करेन ते महाराष्ट्राच्या हितासाठी करेन आणि तुमच्यासाठी करेन. आणि योगायोग बघा कसं आहे, रामदासभाई ज्यावेळेला पहिल्यांदा राज्यमंत्री झाले तर रामदासभाईंकडे देखील गृह खातं आलं होतं आणि अन्न अन्न पुरवठा खातं आलं होतं. आज जवळपास एकोणीस वीस वर्षानंतर पुन्हा ही जबाबदारी शिवसेनेने आज माझ्यावरती दिलेली आहे. जसं रामदासभाईंनी या महाराष्ट्राची सेवा केली तशीच सेवा योगेश कदम देखील कायम करत राहील हा शब्द मी आज आपल्या सर्वांना आज मी इथे देतोय. आणि पुन्हा एकदा एवढंच सांगेन, बांधवांनी, ही जबाबदारी फार मोठी आहे, अनेक गोष्टी बोलण्यासारख्या इतका तितका वेळ नाही. तीन वाजता मंडणगडचा कार्यक्रम नियोजित आहे, अडीच वाजलेले आहेत. आपल्या सर्वांना देखील मला भेटायचं आहे म्हणून मी विनंती केली, फक्त सगळ्या जिल्हा प्रमुखांना बोलून द्या प्रत्येक पक्षामधल्या, आणि नंतर मी बोलायला घेईन. मला कल्पना आहे की अनेकांना इथे बोलायची इच्छा होती, परंतु नक्कीच.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मंत्रिमंडळात रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली मंडणगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेश रामदास कदम यांना गृहराज्यमंत्री पद मिळाल्याने ते पहिल्यांदाच दापोली येथे आले असता शिवसेनेच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी त्यांचे जोरदार स्वागत केले.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.